सगळ्यांचा आवाज जरा जोरदार पाहिजे. तुम्ही आम्ही सर्वजण या ग्रामीण भागात जरी असलो तरी तथागतांची विचारांची पर्वणी घेऊन पुढे चालत आहोत. आणि विचारांची पर्वणी ही आपली पहिली पिढी आहे जी पिढी या विचारांना मानत चालत आहे. आजचा हा मंच आपला आहे आणि या मंचाच्या माध्यमातून एका ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार झालेलो आहोत. तो ऐतिहासिक क्षण म्हणजे या गावाच्या परिसरामध्ये या निसर्गरम्य ठिकाणी तथागताची एक भव्य दिव्य मूर्ती आहे उभारण्यात येणार आहे, ज्या मूर्तीची पायारोवणी आज झालेली आहे. आणि अर्थात तथागताला बघून अहिंसेचा मार्ग आपल्याला कळतो, तथागताला बघून तथागतांचे विचार आपल्याला आत्मसात करावेसे वाटतात आणि तथागताच्या प्रत्येक विचाराला आत्मसात करणारी ही आपली सर्वांची एकजुटता आहे. आजचा अभूतपूर्व मंच आणि या मंचावर तथागतांचे विचार आपण ऐकणार आहोत. त्या विचारांमध्येच या भारत देशाच्या स्वातंत्र्याच्या त्या काळामध्ये जे विचार आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवले, तथागतांचे विचार खऱ्या अर्थाने आपल्यापर्यंत पोहोचवले ते म्हणजे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि या विचारांना घेऊन आपला समाज आज ग्रामीण भागातून ते दिल्लीच्या तख्तापर्यंत कार्य करत आहे. तरी सगळ्यांचा आवाज जरा जोरदार होऊन जाऊ देत. बोल जय भीम. जरा आवाज कमी वाटतोय, पाठीमागे जेवण सुरू आहे, सगळ्यांचे जेवण झालेत का? झालेत ना? मग जरा आवाज जोरदार पाहिजे. बोल जय भीम, जय भीम, जय भीम. तुफानातील दिवे या मंचातर्फे आपल्या सर्वांना मानाचा सप्रेम जय भीम. आणि या जय भीम बरोबर आपल्या समाजाला एक ताईत मिळाले, ज्या ताईताने आपलं पारतंत्र्य मिटवलं आणि ती सकाळ, ज्या सकाळने त्या महापुरुषाला जन्म दिला, त्या सकाळचं सुंदर असं वर्णन सोनियाची उगवली सकाळ तुमच्या समोर घेऊन येत आहेत. ते गीत हे आपण ऐकणार आहोत. आणि या मंचावर पुढील गीत उजाड राणी हे गीत तुमच्या समोर घेऊन येतात. जरा जोरदार टाळ्या स्वागत करूया विजयजी पवार यांचं.
संपूर्ण महामानवांच्या चरणी त्रिवार अभिवादन. सर्वांना सप्रेम जय भीम. जरा जोरदार आवाज आला पाहिजे. जय भीम. कि जिसे चांद मिल गया उसे किसी तारे की जरूरत नहीं, जिसे जिसे चांद मिल गया उसे किसी तारे की जरूरत नहीं, जिसने आकाश छू लिया उसे किसी दायरे की जरूरत नहीं. अरे जाओ जाकर कह दो तुम उन मौका परस्परों से, जिसे भीम मिल गया अब उसे किसी सहारे की जरूरत नहीं, अब उसे किसी सहारे की. उजाड राणी किमया केली समोठी, सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ये बात. उजाड राणी किमया केलीस मोठी, उजाड राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. उजाड राणी किमया केलीस मोठी, उजाड राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. बहरून आले हे वनोपवन, बहरून आले हे वनोपवन, पुलकित झाले शोषित तन मन, पुलकित झाले शोषित तन मन, पुलकित झाले शोषित तन मन. दानसे की परे अपुरी ओटी, दानसे की परे अपुरी ओटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. हे शिल्पकारा, हे शिल्पकारा नव जगताच्या, वारसदारा तथागताच्या, तथागताच्या, वारसदारा तथागताच्या, हे शिल्पकारा. कि हमदम जब देखेगा हमदम का चेहरा, हमदम हमदम जब देखेगा हमदम का चेहरा, खुशियों में ढलता है हर गम का चेहरा. अरे मेरी नजर ने नजर भर के देखा, हे भीम जी के चेहरे में गौतम का चेहरा, हे भीम जी के चेहरे में गौतम का चेहरा. हे शिल्पकारा नव जगताच्या, वारसदारा तथागताच्या, तथागताच्या, वारसदारा तथागताच्या, गौरव राहील सदा विनयीच्या ओठी, गौरव राहील सदा विनयीच्या ओठी. भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. उदार राणी किमया केलीस मोठी, उदार राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी.
जरा जोरदार टाळ्या होऊन जातात विजयजी पवार यांच्यासाठी.
आपण सर्वजण अतिशय आनंदानं या कार्यक्रमाचा लाभ घेत आहात. आपणा सर्वांमध्ये महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक अजयजी देहाडे यांचं स्वागत करण्यासाठी ज्यांनी अतिशय परिश्रम घेतला, गावोगावी जाऊन या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं.
हॅलो.
अरे त्याला हात लावू नको रे बाबा. हॅलो, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आदरणीय माजी आमदार बोर्डीकर साहेब आणि आदरणीय आमदार मेघना दिदी यांच्या संकल्पनेमधून भव्य दिव्य अशा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेऊन ज्यांनी आपल्या जीवाचं रान करून हा कार्यक्रम उभा केला, अशा या कार्याचे आधारस्तंभ श्री विजय वाकळे, अनुसूचित जाती मोर्चा भाजपा तालुका अध्यक्ष. यानंतर सुमेधजी सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस परभणी. युवराज घनसावंत, युवा नेते भाजपा या आणि त्यांची कमिटी, या सर्वांनी या कार्यक्रम सफल करण्यासाठी अतिशय परिश्रम घेतलेले आहेत. तर यांच्या वतीने अजय देहाडे यांचं स्वागत करण्यात येणार आहे. तरी या सर्व त्या टीमने स्टेजवर यावं असे मी त्यांना विनंती करतो. हॅलो. आता लगेच सुंदरसं असं गीत अजयजी देहाडे यांनी सादर केलेलं आहे. त्यांचं स्वागत विजय वाकळे आणि त्यांची कमिटी यांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. तर सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. हॅलो. यानंतर भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हॅलो, हॅलो. आवाज कमी येतो म्हणा.